भाऊजीनी, मी, तू, वहिनी, आपण सर्वजणांनी केलंय. आपण सगळ्यांनी मिळून केलं म्हणून लवकर झालं, हो का नाही?
नाही, असं छान वाटेल.
पण आपण सगळ्यांनी केल्यामुळे लय लवकर झालं, हो का नाही?
खूप छान झालं. सगळ्यांना मिळून गेले की सर्व काम होतात.
काय असेल हो?
गणपतीचा टेबल.
टेबल आहे का?
अरे तुझं, अरे गणपतीचा टेबल बी असंच असतंय. सर पाच येतात
शंकरपाळे. आई काय म्हणते?
का कोंबून तोंडात शंकरपाळी.
शंकरपाळे.
का हे घे, हे घे, हा घे.
घरगुती डेकोरेशनासाठी आणि मकर बनवण्यासाठी आम्ही सर्वजण तयारीला लागलो आहे. पारंपरिक आणि साधेपणा, एकदम सिंपल पद्धतीने आम्ही मकर बनवतो आहे. दरवर्षी बनवतो आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की मकर बनवताना साधारणतः खूप साऱ्या गोष्टी लागतात. सर्व गोष्टी आपल्याजवळ आहेत, तर आपण बनवूया. चला तर मग तुम्ही बघू शकता आम्ही बनवतो आहे मकर. अर्णव, मी आणि माझ्या मोठ्या दादांनी मकर बनवायला चालू केलं होतं, पण आम्हाला अजून हेल्प लागणार होती. मग shubhangi आली नंतर, मग त्याच्यानंतर अर्णव आला, अर्णवनंतर मग वहिनी आली. कारण की सर्वजण असल्यानंतर लवकर बनव बनवल्या जातं मकर, त्याच्यामुळे आम्ही त्यांची सगळ्यांची हेल्प घेतली आणि मकर बनवायला चालू केलं. बघू शकतात तुम्ही, पंधरा ते वीस मिनिट लागणार आहे. तर तुम्ही बघू शकतात, जास्त वेळ नाही लागत. तुम्ही सर्वजणांनी जर केलं तर कमी वेळामध्ये मकर बनवून होतं. तर सर्व हे मकर चारी बाजूंनी मजबूत असल्यामुळे याला दोन ते तीन माणसं कंपल्सरी दोन ते तीन माणसं कंपल्सरी लागतात मकरला पकडण्यासाठी. कारण की या साईडनी जर नाही पकडलं तर या साईडच्यामुळे दोन ते तीन माणसं लागतात मकर बनवण्यासाठी. अर्णव पण आम्हाला हेल्प करतोय, मध्ये मध्ये पकडतोय, कारण की अर्णवची पण खूप हेल्प झाली आम्हाला सर्वांना. कारण की आम्ही सर्वजण मिळून बनवतोय, त्याच्यामुळे आम्हाला खूप टाईम कमी लागतोय मित्रांनो. तुम्ही बघू शकता. आणि बाजूलाच आम्ही बाप्पा बसवलेला आहे, गणपती बाप्पा मोरया. साधारणतः आम्हाला एक ते दोन तास लागणार आहेत, कारण की हे आमचं घरगुती मकर आहे. आणि मकरची साईज वगैरे पण तुम्ही बघू शकतात, खूप मोठी साईज आहे. तर त्याला टाईम वगैरे तर जातोच मित्रांनो बनवण्यासाठी. कोणती पण गोष्ट करण्यासाठी थोडा वेळ लागतोच. वेळ लागल्यानंतर कोणती पण गोष्ट चांगलीच होते. चला मग सूरजचा कंपनीचा टायमिंग झालेला आहे, तो निघाला आहे मग जॉबसाठी. सूरज म्हणजे आमचा लहान भाऊ, कारण की कंपनीने त्याला आज सुट्टी दिलेली नाही आहे. कं
ओय आई, हॅलो म्हण. हॅलो. चला आपण दोघं चला आपण दोघं दोघं.
जा आता, येऊ दे चाची. चाची चाची म्हण, चाची काय करतेस तू म्हण.
चाची काय करते?
मी भाजी काढते, बोल तू काय
हे काय?
नको काहीच नको करू, राहू दे.
हे काय?
ए हे छान छान आहे सर्व.
गाडी आहे.
मग तर मित्रांनो, गौरी मंडप हा आमचा झालेला आहे फिफ्टी पर्सेंट आणि आकर्षण पडद्यानी सजावट वगैरे पण झालेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान पद्धतीने सजावट वगैरे करतोय आम्ही. बघा, रंग रंगीबेरंगी पडदे, माळा, फुलं याच्या. अरे व्हिडिओमध्ये लय भारी यायले की मकर. ए हे अजून बनलंच नाही, त्याच्या आधीच भारी यायले. बघ इकडे बघ. डेकोरेशनचं मंडप वगैरे थोडंसं समोर सरकून घेतलं. मग सा साडीला वगैरे पिनअप करून घेतल्या सर्वजणांनी आम्ही चारी साईडनी, कारण की नंतर मंडप वगैरे एकदम मजबूत झाल्यानंतर मग अशा प्रकारे आम्ही साडीला वगैरे पूर्ण पिनअप करून झालेला आहे. तर मग आम्ही मंडपाच्या आतमधली तयारी करतोय आता थोड्या वेळाने. तर लगेच तर गौरीसाठी मग आम्ही समोरची तयारी करायला चालू केलेलं आहे. मग नंतर आम्ही दोन्ही गौऱ्यांचे स्टँड वगैरे घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात, दोन्ही साईडने आम्ही स्टँड वगैरे लावून घेतोय. मग हे बसवण्यासाठी ना साधारणतः वेळ खूप लागतो, पण हे एवढं मजबूत बांधावं लागेल तुम्हाला की, कारण की खूप मजबूत वगैरे बांधावं लागते चारी बाजूनी. तर मग ते बांधायला वगैरे चालू केलेलं आहे, कारण की गौरीचं स्टँड वगैरे सगळं वहिनींनी आम्हाला ठेवून दिलं. मग नंतर शुभांगीने तयारी करायला चालू केलं, म्हणजे स्टँड वगैरे बांधायला शुभांगीने चालू केलं. मग मी पण तिला हेल्प केली. मग तिनं स्टँड वगैरे बांधून घेतलेलं आहे गौरीचं, तुम्ही बघू शकतात मित्रांनो. वहिनींनी शुभांगीला सांगितलं की तू बाकीचं इकडलं करून घे, मी बाकीचे कामं वगैरे करून घेते, कारण की सर्वजणांनी एकाच कामामध्ये लागल्यानंतर कामं पूर्ण होणार नाही आहेत ना, त्याच्यामुळे.
मी आवाज देऊ का पप्पाला? त्याच्यावर बसून नसतात म्हणजे ना.
इकडे बघ, छान झालेत ना अर्णव. आम्ही गौरीच्या मंडपासाठी विविध रंगाचे पडदे वापरलेले आहेत. हे पडदे गौरीला एक आकर्षक आणि पारंपरिक लुक देतात आणि रंगीबेरंगी फुलांचा पण वापर आम्ही केलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात मित्रांनो.
भाऊजीनी, मी, तू, वहिनी, आपण सर्वजणांनी केलंय.
सगळ्याला हे केलंय.
आपण सगळ्यांनी मिळून केलं म्हणून लवकर झालं, हो का नाही?
दरवर्षी टाकताय असं हे बघ, कुठं टाकताय बरं.
नाही, असं छान वाटेल.
ते असं टाकतात तिथं गणपतीला.
पण आपण सगळ्यांनी केल्यामुळे लय लवकर झालं, हो का नाही?
खूप छान झालं. सगळ्यांना मिळून केली की सर्व काम होतात.
सगळ्यांनी केलं झालंय. नसता की नाही हे दोघंच म्हणल्यावर यायला.
हा, दोघं म्हणलं की लवकर नाही होत, हो का नाही आई?
हे माय,
सगळ्या जणांना केलं म्हणून लवकर होते, हो का नाही?
सगळ्यांनी मिळून केलं ते मिळून केलं की होते पटपट.
हा, लवकर लवकर होते. आणि तू पण त्या घरात बसली होतीस.
हम्म.
तू तिकडल्या घरात होतीस ना?
हो, तिकडल्या घरात.
हो ना? तू तिकडल्या घरात काय करत होतीस?
मी भाजी तोडत होते.
भाजी तोडत होतीस का?
हम्म.
वा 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 वा, कसला अशोक गेला.
का भाजी निसत होतीस? आणि आर्नव, आर्नव काय करत होता तिकडल्या घरात?
अन्न बसला.
आर्नव, तू काय केलंस आता?
मी इकडे
हे काय बनवलंस?
अन्न हे करते.
अरे वा, ते स्क्विड गेम मधला गेम बनवतोस का? हो.
माहित नाही अजून तुम्हाला.
मग आता खेळायला कोणा कोणाला घेणार आहेस? आम्हाला सगळ्यांना घेणार आहेस का? आईला पण घेणार आहेस खेळायला?
म्हणजे पाया पडायचे सांगा काही.
काय असेल व?
गणपतीचा टेबल.
टेबल आहे का?
माशांचं पाय करायला असते का? सांगते का?
अरे तुझं, अरे गणपतीचा टेबल बी असंच असतंय.
शंकरपाळी.
पाच आहे
शंकरपाळे. आई काय म्हणते?
हे बघ.
का कोंबून शिल तोंडात शंकरपाळे.
शंकरपाळे.
का हे घे, हे घे, हा घे घे घे
हो हो हो. ए बा, काय झालं?
शंकरपाळे म्हण.
इथं पीठ टाकू नको वाटत तुला झालं.
मी मी हे असलं नाही बनवत, लय मोठं बनतोय.
उगं वाटोळ करायला लागते बघ. किती आपण बोललेलं येते काय त्याच्यावर.
तू काय करायलीस आता?
कडकण्या
हा
गौराईसाठी ना आपल्या.
हा. वहिनी कुठे गेली?
बाहेर गेले.
बाहेर गेलेत का ते?
काय काम होतं का तुम्हाला?
काही नाही. बघ आर्नव आला बघ.
तर तिकडे जाऊ, किचन मध्ये नाही थांबायचं.
बघ आर्नव, बघ कशी ऍक्शन करते. बापरे. चल आईसोबत तू आता खेळ तिकडल्या घरामध्ये. आई कुठे गेली?
दोघं आता हे काय करते बघा, हे हे चंग बघा आता, हे हे या कोपऱ्यात जाऊन बसले.
कोण आहे?
हे चंद्र तू,
कोणतं ते? थांब.
अरे येऊ का हे चंद्र इकडं बसले.
बस रे बाबा.
तुझी मम्मी आहे का?
याला मी ह्या चंद्राला म्हणत.
दिल्या.
नको आर्नव परेशान करून या.
अरे
तुम्ही बघू शकतात मित्रांनो, किती मेहनत आणि चिकाटीचं काम असते. तर मग आता मी पण हेल्प करतो आहे शुभांगीला. तर ती आधीच साडीसाठी खूप म्हणजे आधीच साडी नेसवण्यासाठी निऱ्या वगैरे आधीच आधीच काढून घेते आणि त्याला पिनअप वगैरे पण करून घेते. ते तुम्ही बघू शकतात. म्हणजे हे सर्व तुम्ही अगोदर केल्यानंतर सो साध्या आणि सिंपल पद्धतीने तुम्हाला साडी नेसवता ते नेसवता येते. त्याच्यामुळे तिने निऱ्या वगैरे सर्व आधीच काढून घेतलेले आहेत. साडी नेसण्यासाठी सर्वप्रथम स्टँडच्या अनुषंगाने अंदाजे माप घेऊन पदर काढून घ्या. या पदराला खालून आणि वरून असे दोन्ही बाजूंनी पिनअप करा. त्यानंतर साडीचा दुसऱ्या टोकाला जाऊन थोडा भाग मोकळा सोडून त्याच्या निऱ्या काढायला घ्या आणि या निऱ्यानंतर इस्त्री करून घ्यायला विसरू नका, जेणेकरून चांगल्या आणि उत्कृष्ट पद्धतीने दिसताल. तर तुम्ही बघू शकतात निऱ्या वगैरे काढून घेतलेल्या आहेत. साडी नेसायची स्टाईल उजव्या बाजूने नेहमी करावी. साडीचा वरचा सोडलेला भाग स्टँडच्या आत टाकून घ्यावा गोलाकार पद्धतीने आणि निऱ्यांची बाजू पुढे येईल अशी रचना करावी. पुढे पदरांचा भाग मागून पुढे करा. त्यानंतर गौरीचे धड, मुखवटा आणि हात लावून गौरीचे वरचे शरीर तयार करा. त्यानंतर काढलेला पदर गौरीच्या डाव्या खांद्यावर टाका. अशा प्र अशा प्रकारे साध्या आणि सिंपल पद्धे पद्धतीने साडी नेसवल्या जाते. तर तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मग दुसऱ्या पण गौरीला साडी वगैरे नेसून घेतली, तिच्या निऱ्या वगैरे काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात. तर पिनअप वगैरे करून घेते. मग नंतर पूजा वगैरे केली, मग हळदी कुंकू वगैरे लावल्यानंतर पाया वगैरे पडल्या शुभांगिनी. नंतर मग आम्ही सर्वांनी पाया वगैरे पडल्या. मग आता तुम्हाला सांगा मित्रांनो, तुम्हाला हा पहिला पार्ट कसा आवडला, आवडला का नाही आम्हाला नक्की कळवा. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहेत दोघीजणी पण. या साईडची पण गौरी छान दिसते, या साईडची पण छान दिसते, एकदम मस्त. फराळाचं वगैरे पण ठेवून घेतलेलं आहे सर्व. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, नंबर वन अप्रतिम मकर वगैरे पण आमचं छान झालेलं आहे.